Welcome, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भेट देणार आहोत gateway of India.
आता आपण पोचलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. येथून रेल्वे स्टेशनच्या जस्ट पाठीमागे बेस्टच्या गाड्या मिळतात. येथून गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी तुम्हाला बसने जाता येते. बेस्टच्या AC गाड्या आहेत. पर पर्सन 6 रुपये तिकीट आहे. जर तुम्हाला प्रायव्हेट गाडी करून जायचे असेल तरीसुद्धा इथून तुम्हाला गाड्या मिळतात. शेअरिंग टॅक्सीसुद्धा इथून मिळते. पर पर्सन 30 रुपये घेतात. AC बस असतात इथून जाण्यासाठी गेटवे ऑफ इंडियाला. भरपूर प्रमाणात AC बस मिळतात आपल्याला. Gateway of India का बनवण्यात आलं आणि कशासाठी हे आपण पाहणार आहोत. भारत स्वतंत्र होण्या अगोदर गेटवे ऑफ इंडियाची रचना करण्यात आली होती. Gateway of India most famous tourist attraction म्हणून ओळखलं जातं.
तुम्ही gateway of इंडियाला आल्यानंतर इथून तुम्हाला छोट्या छोट्या बोटीमधून ट्रॅव्हलिंगसुद्धा करता येते. खूप मोठ्या प्रमाणात टुरिस्ट बोट असतात इथे. तुम्ही पाहू शकता भरपूर प्रमाणात इथे बोटी असतात. gateway of इंडियाला भेट देण्यासाठी भारतातील नव्हे तरी विदेशातील पर्यटक भरपूर प्रमाणात येत असतात. ब्रिटिशांचं फायनान्शियल कॅपिटल ट्रेडिंग हब म्हणून ओळखलं जात होतं. तसं पाहिलं असता 1911 साली gateway of इंडियाची बनवण्यासाठी सुरुवात झाली. Gateway of इंडिया समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे.
आणि बाजूलाच ताजमहल हॉटेल आहे. खूप सुंदर असं हॉटेल आहे. दररोज हजारोच्या संख्येने पर्यटक इथे येत असतात. इथे तुम्ही मनपसंत असे फोटो शूटिंग करू शकता. Gateway of इंडियाबद्दल सांगायचं झालं तर किंग जॉर्ज व त्यांची पत्नी क्वीन मेरी यांच्या स्वागतासाठी 20व्या शतकात स्मारक बांधण्यात आलं. ब्रिटिश ऑफिसरचे स्वागत करण्यासाठी तसेच मोठमोठ्या जहाजांना लँडिंग करण्यासाठी या जागेचा उपयोग केला जात होता. टुरिस्ट सेंटर असलेले हे स्मारक Gateway Of India बाहेरून येणारे पर्यटक आवर्जून भेट देतात. 4 डिसेंबर 1924 साली मुंबईचे व्हॉइसरॉय यांनी पर्यटकासाठी Gateway Of India खुलं करण्यात आलं. तेव्हापासून ते आत्तापर्यंत मुंबईच्या आकर्षणाचा मुख्य केंद्र बनलेले आहे. Gateway Of India हे मुख्य भारताचा एंट्री पॉईंट आहे. या स्मारकाची उंची जवळजवळ 26 मीटर आहे. स्कॉटिश आर्किटेक्ट जॉर्ज पिकेट यांनी हे बनवलेले आहे. आत्ताच्या वेळेला पाहायला गेलं तर भारताच्या इतिहासामधील एक अहम हिस्सा आहे.
Mumbai या नगरीमध्ये जो येतो तो मुंबईचाच होतो, म्हणूनच मायानगरी म्हणून ओळखले जाते. Thank you.